नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. सर्व शेतकरी बंधूंचे Marathi Farmer या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, मी राहुल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. मित्रांनो, आपण मित्रांनो आज सर्व शेतकरी बंधूंसाठी एक महत्वाची आणि खास अशी माहिती घेऊन आलेलो मित्रांनो. हो, कारण आता आपण आज पाहणार आहोत Farmer ID या विषयी. मित्रांनो, Farmer ID हो, किसान कार्ड. किसान कार्ड कशासाठी लागते, कुठे काढायचे, काय प्रोसेस आहे, त्याचा उपयोग काय, नाही काढलं तर काय होईल, ह्या सर्वांच्या प्रश्नाचे उत्तर मी तुमच्यासाठी घेऊन आलो मित्रांनो. चला तर मित्रांनो, आज व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मित्रांनो, Farmer ID, किसान कार्ड. मित्रांनो, केंद्र सरकारने आता नवीन नियम लागू केला मित्रांनो सर्व शेतकऱ्यांसाठी. जर आपल्याकडे किसान कार्ड, Farmer ID नसेल तर आपण शासकीय योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत मित्रांनो. त्यासाठी आपल्याला Farmer ID काढणं खूप महत्वाचं आहे. तर ते कसे काढायचे, कुठे काढायचे, त्यासाठी कागदपत्र काय लागतील, आपण सर्व डिटेल या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. त्या अगोदर आपण Farmer ID, त्याचा उपयोग काय, ते कशासाठी लागणार हे पाहणार आहोत मित्रांनो. त्यानुसार मित्रांनो, किसान कार्डचा उपयोग PM किसान योजना असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, पीक विमा भरण्यासाठी असेल किंवा आपल्याला पीक कर्ज जरी घ्यायचं असेल तर आपल्याला किसान कार्ड अनिवार्य आहे मित्रांनो. जर आपल्याकडे किसान कार्ड नसेल तर आपण वरील एकही शासकीय योजना आपण घेऊ शकणार नाहीत मित्रांनो. वरील सर्व योजना आता किसान कार्ड लागणार आहे मित्रांनो. आता किसान कार्ड काढण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार, कागदपत्र, त्यासाठी आपला आधार कार्ड लागेल, 7/12 लागेल, 8अ लागेल, त्यानंतर आपलं आधार कार्डला आपला मोबाईल नंबर लिंक पाहिजे. वरील सर्व शेतकऱ्यांनी हे डॉक्युमेंट घेऊन सरळ सरळ आपला महा ई सेवा केंद्रात जायचं मित्रांनो. कुठेही आता युट्यूबवर सगळे व्हिडिओ व्हायरल येतं, घरी बसल्या किसान कार्ड मोबाईलवर काढा, काय नो काढा, याच्या भानगडीत पडायचं नाही मित्रांनो. शेतकरी बंधूंनी तर पडूच नाही. सरळ सरळ आपले सगळे 4-5 डॉक्युमेंट घेणे, सरळ सरळ महा ई सेवा केंद्रात जाणे, तिथं फ्रीमध्ये काढलं जातं, त्यांची काही एक थोडीफार फी असते तेवढी देणे आणि आपलं किसान कार्ड नो टेन्शन मध्ये काढून घेणे. काही चुका होत नाहीत. घरी काढाय बसलो तर आपण मोबाईलमध्ये तर काहीतरी चुका होणार, काय न होणार किंवा रिजेक्ट होणार. त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आपले रिस्क न घेता सरळ सरळ महा ई सेवा केंद्रात जाणे आणि आपला ID card काढून घेणे मित्रांनो, तरच आपण शासकीय योजनेचा लाभ घेणार आहेत मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि प्रत्येक आपल्या शेतकऱ्यांपर्यंत, आपले कोणी शेजारी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावे.